आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
सार्वजनिक वितरण व्यवस्थेत पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने विभागाकरता ग्रुप SMS सुविधा राज्यात कार्यान्वित करण्यास येत असल्याचे आदेश अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाने काढले होते. पालघर जिल्ह्यात एकूण 4,32,049 लाभार्थी असून 97,949 अंत्योदयचे लाभार्थी तर 3,34,090 लाभार्थी हे प्राधान्य कुटुंबातील आहेत. रेशन दुकानांवर धान्य आल्याचा आणि दुकानावरून धान्य उचलल्याचा मेसेज लाभार्थ्यांच्या मोबाईलवर येणार आहे. त्यासाठी रेशन दुकानात आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांकाची नोंदणी करावी लागणार असून ही प्रक्रिया सर्व तालुका पातळीवर राबवली जात आहे. रेशन दुकानांवर धान्य आल्याचा आणि दुकानावरून धान्य उचलल्याचा मेसेज लाभार्थ्यांच्या मोबाईलवर येणार आहे. याबाबत प्रक्रिया सुरू असून रेशन दुकानात आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांकाची नोंदणी करण्यात येत आहे, अशी माहिती एका अधिकाऱ्याने दिली. शासकीय गोदामातून रास्तभाव दुकानाकडे धान्य रवाना केल्यानंतर लगेचच त्या दुकानांच्या परिसरातील लोकांना ग्रुप SMSद्वारे पाठवण्यात आलेल्या धान्याच्या आकडेवारीची आणि वाहनांची माहिती शासकीय गोदामाकडून देण्यात यावी, असे आदेश अन्न नागरी पुरवठा विभागाने दिले आहेत. शासकीय गोदामातून रास्त धान्य दुकानाकडे धान्य रवाना केल्यानंतर परिसरातील महापौर, नगराध्यक्ष, सरपंच, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी, तलाठी, नगरपालिका, महानगरपालिका अंतर्गत दोन महिला सदस्य, प्राथमिक माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, दक्षता समितीचे पाच सदस्य तसेच वॉर्ड अधिकारी निर्देशित करतील असे कोणतेही पाच नागरिक तसेच तलाठी निर्देशित करतील असे कोणतेही पाच नागरिक अशा 25 लोकांच्या बनवलेल्या ग्रुपवर SMS पाठवण्यात येईल. ही प्रक्रिया विनामूल्य असून ई-पॉस मशीनवरून किंवा रेशन दुकानातून रेशन कार्ड धारकांच्या मोबाईलवरून विनामूल्य अपडेट केले जाते.